Nashik Lok Sabha दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा जयश्री महेंद्र पाटील यांना महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशन यांचा पाठिंबा मिळालाय. अतिशय योग्य उद्देशाने उमेदवारी करणाऱ्या जयश्री महेंद्र पाटील यांना आता सर्वसामान्यांचा देखील चांगला असा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाची मालकी अंशतः किंवा पूर्णतः खाजगी क्षेत्राकडे हस्तांतरित करण्याच्या प्रक्रियेला खाजगीकरण प्रायव्हेटायझेशन असे म्हणतात. एकीकडे बँकांचे खाजगीकरण होत आहे, तर दुसरीकडे ज्या मोठमोठ्या कंपन्यांनी करोडो रुपयांचे कर्ज घेतलेले आहेत त्यांनी कर्जाची परतफेड न केल्याने बँकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचं बोललं जातंय. आणि म्हणूनच महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनने जयश्री पाटील यांना पाठिंबा दिलाय. याबाबत जयश्री महेंद्र पाटील यांनी तोट्यात जाणाऱ्या बँकांबाबत माहिती दिली.
नमस्कार, मी जयश्री पाटील. मी नाशिक एकवीस येथून उमेदवारी सैनिक समाज पक्षाकडनं माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्या न अनुषंगाने मला महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशन यांनी पाठिंबा दाखवलेला आहे. आणि हा पाठिंबा दाखवायचं कारण एकच आहे की आज जे आपलं घडतंय, जे आजूबाजूला आपण बघाल तर सगळ्या बँका ह्या प्रायव्हेटायझेशनकडे चाललेल्या आहेत आणि त्यांचं एकत्रीकरण करण्यात येत आहे. कारण कारण हे दिलं जातं आहे की बँक ह्या लॉसमध्ये जात आहेत, बँकांना नफा नाही आहे. पण जर बघायला गेलं तर बँक ह्या न बँकांना नफा का नाही आहे, तर मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत, मी कोणाच्या पर्सनली नाव तर घेत नाही आहे, पण तरी भरपूर अशा मोठमोठ्या कंपन्या आहेत की ज्यांच्या ज्यांनी खूप मोठे मोठे लोन्स काढलेले आहेत आणि ते न भरल्यामुळे बँक ह्या लॉसमध्ये जात आहेत. जर एक उदाहरण घ्यायचंच म्हटलं तर श्री वा शिवसंकरण इंडस्ट्रीज म्हणून जर म्हणाल तर त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे लोन होतं अठ्ठेचाळीसशे करोड. अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसशे करोडचं लोन त्यांनी पेमेंट न केल्यामुळे, ते थकबाकी असल्यामुळे त्यांना बँकेने एक वन टाईम हे करायचं, पे पेड करायचं एक रिझॉल्व सोल्युशन दिलं. ते सॉल्व करायसाठी त्यांनी किती ठेवले, फक्त तीनशे वीस करोड. त्यांचं ॲक्च्युअल लो लोन होतं अठ्ठेचाळीसशे करोड आणि त्यांना दिलं फक्त किती, तीनशे वीस करोड. आणि ही कंपनी विकत घेणारी व्यक्ती ही दुसरी तिसरी कोणी नसून त्याच कंपनीचा मग त्या कंपनीच्या मालकाचा सासराच होत आहे. तर ह्या अशा पद्धतीने म्हणजे टोटल लॉस हा जो झाला, हेअरकट म्हटला जातो त्याला बँकेचा, तर तो होता नाईंटी फाईव्ह पर्सेंट. आता हे नाईंटी फाईव्ह पर्सेंट हा जो लॉस आहे बँकेचा हा कुठून काढायचा, तर सोपं आणि सरळ आहे की जे मी आज तुम्हाला सांगते, तर ती ही गोष्ट खूप काळजीपूर्वक तुम्ही ऐका, कारण ही जनसामान्यांसाठी, जे जनसामान्यांना माहिती नाही पण हे त्यांच्या सर्वांच्या कामाची आहे. तर हे जे बँकांचे चार्जेस असतात हे कुठून काढले जातात, हा लॉस कसा काढला जातो, म्हणजे कोणाचं ओझं आणि कोणाच्या खांद्यावर आहे, तर ते मी तुम्हाला सर्वांना आज सांगते.
की सर्वसामान्य कम्प्युटरायझेशन झाल्यानंतर उत्पादन आणि केवळ सेवा शुल्क जो होतात त्या कारणांमुळे मनुष्यबळ कमी होतं, हे अगदी बरोबर आहे. प्रशासकीय सर्व खर्च होतो, हा नियम बँकांनी लागू केलेला आहे. पण बँकेमध्ये सध्या दिसणारं चित्र फार वेगळं आहे. गेल्या पाच वर्षात बँकांनी हळूहळू करत आता सर्वच सेवेंना चार्जेस लागू केलेले आहेत. सरकारी तसेच रिझर्व्ह बँकेने दिलेल्या स्वायत्ततेचा पुरेपूर वापर करत या सर्व्हिस चार्जेसमध्ये जबर वाढ केली गेलेली आहे. उदाहरणार्थ बँक आता कमीत कमी आणि जास्तीत जास्त नोटांसह तुमच्या खात्यामध्ये पैसे भरते. जास्त वेळा बँकेत जाऊन पैसे काढले, नॉन होम ए टी एममधून जास्त पै पैसे का वेळा पैसे काढले, क्रेडिट कार्डवर तुम्हाला मेंटेनन्स चार्जेस घेतले जा ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस घेतले जातात, ए टी एम चार्जेस घेतले जातात, कार्ड, पिन, पासबुक हरवले तरी तुमचे चार्जेस घेतले जातात, जास्त चेक वापरले तरी ते चार्जेस घेतले जातात. आणि स्टेट स्टेटमेंट मोठलं मोठं असलं, लेजर लेजर असलं, ले लेजर फोलिओ चार्जेस, अशा पद्धतीने एक अनेक चार्जेस तुमच्याकडनं घेतले जातात. एका खात्यातून दुसऱ्या खात्यात जरी तुमच्याच खात्यातनं दुसऱ्या खात्यात तुम्हाला पैसे ट्रान्सफर करायचे असले तरी त्याचे चार्जेस घेतले जातात. आता नवीन युग आलेलं आहे, सगळीकडे नेट बँकिंगची व्यवस्था झालेली आहे. नेट बँकिंगसाठी तुम्हाला वेळोवेळी सांगितलं जातं की तुम्ही एका क्लिकवर तुमच्या सगळ्या ग चा गोष्टी हे केल्या जातात, पण याच्यासाठी सुद्धाच आपल्याकडनं चार्जेस घेतले जातात. आणि जर त्याच पद्धतीने जर तुम्ही मिनिमम बॅलन्स नाही ठेवला तरी तुमच्याकडनं चार्जेस घेतले जातात. आणि ह्या पद्धतीने सगळेच वेगवेगळ्या ज्या सुविधा तुम्हाला दिल्या जातात त्या सुविधा अजिबात तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट नसतात, फुकट नसतात. या सगळ्यांवर तुमच्याकडनं चार्जेस आकारले जातात आणि याला कसलीही सीमा नाही. यातून बँक शेकडो नव्हे हजारो करोड रुपयाचं उत्पादन करत आहे, यातून आपला नफा वाढवत आहे. रिझर्व्ह बँकेने एकोणावी दोन हजार सोळा सतरा साली बँकांचे ॲसेट क्वालिटी इन्फेक्शन इन्स्पेक्शन केल्यानंतर जवळपास सर्वच बँकांना तोटा असल्याचं घोषित करण्यात आलं की त्यांच्या तो त्यांच्या सगळं जे उत्पन्न आहे ते उत उत्पन्न वाढीसाठी म्हणून या पद्धतीचे बँकांना सर्व्हिस चार्जेस आकारण्याची सुरुवात केली गेलेली आहे. बँका तोट्यात गेला त्या मोठमोठ्या उद्योगपती आणि ह्या अशा पद्धत ज्या पद्धतीने मी तुम्हाला आधी सांगितलं आहे तशा उद्योगपती आणि मोठमोठ्या लोकांच्या थकबाकीमुळे गेलेले आहे. पण बँकांना सोपा मार्ग तर काय आहे तर तो सर्व्हिस चार्ज लागू केले जातात आणि जे ठेवींवरचे जे व्याजदर आहेत ते कमी केले गेलेले आहेत अथवा कर्ज कर्जांवरतील जे व्याजदर आहेत ते वाढवले गेलेले आहेत. स्पर्धेत आपला टिकाव लागावा ला टिकाव लागणार नाही हे बँकांना भीती आहे. म्हणजे आता पर्याय एकच उरतो तो म्हणजे हे ओझे ग्राहकांवर लादणे.
जे ग्राहक संघटित नाही, जे विखुरलेले आहेत, ज्यांना याच्याविषयी कसली कल्पना नाही आणि त्यांना याच्याविषयी माहिती पण नाही आहे की क कोणत्या पद्धतीने त्यांची लूट होते, यालाच म्हणतात कोणाचे ओझे कोणाच्या खांद्यावर. म्हणून याला जबाबदार कोण? अर्थातच रिझर्व्ह बँक आणि सरकारचे धोरण. तर त्याच्यामुळे याला अटकाव जर घालायचा असेल तो अटकाव फक्त आणि फक्त तुम्हाला आता ज्या लोकसभेच्या ज्या निवडणुका दोन हजार चोवीसमध्ये होत आहेत तर हीच योग्य वेळ आहे. आता जागृत व्हा, आता डोळे उघडा आणि बघा काय चाललेलं आहे ते. आणि म्हणून कुठल्याही ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही राजकीय पक्षाकडे आणि त्यांच्या उमेदवार यांच्याकडे जेव्हा तुम्ही या प्रश्नांकडे जेव्हा तुम्ही लक्ष द्याल, या राजकीय पक्षांना आणि त्या उमेदवारांचं या गोष्टीकडे लक्ष वेधायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यासाठी या ज्या प्रश्नांच्या ज्या भूमिका, या हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांवर भूमिका घेण्याचं जे भाग पडले आहे तर या भूमिका या जनसामान्य लोकांच्या जनतेच्या हितासाठी असतील तरच हे निवडणुकीचे मुद्दे बनवा, अन्यथा कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा कुठल्याही उमेदवाराला अजिबातसुद्धा तुम्ही निवडून देऊ नका. जे उमेदवार आणि त्यांचे राजकीय पक्ष सामान्य जनतेच्या हितासाठी भूमिका जाहीर करत असतील त्यांनाच निवडणुकीत निवडून द्या. म्हणून माझी तुम्हा सर्वांना अगदी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आता जे लोकसभेचे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनमध्ये योग्य त्या व्यक्तीला की ज निवडून देण्याचा प्रयत्न करा, कारण तीच व्यक्ती तुम्हा तिथे लोकसभेमध्ये जाऊन तुमच्यासाठी, तुमच्या प्रश्नांसाठी तुमच्या तिथे मांडणार आहे आणि तिथे ते तुमचे ज्या पद्धतीने हे तुमच्याशी ग घडतंय ह्या सगळ्या गोष्टींना अटकाव करण्यासाठी म्हणून तुमचा रिप्रेझेंटेटिव्ह तिथं तुम्हाला पाठवायचा आहे. म्हणून निवडणुकीच्या वेळेस थोडं जागरूक व्हा, एकत्रित व्हा, संघटित व्हा आणि डोळे उघडा, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे जयश्री पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.